भाऊ, एक मिनिट, एक मिनिट साहेब. बाळासाहेब, बाळासाहेब बोला ना. बाळासाहेब, चर्चा करा ना. बाळासाहेब, चर्चा करा ना. अण्णा, बोला ना.
सेशन कोर्टाकडे नाही, अधिकारी तुम्हाला एम पी I D अधिकारी आहे, त्यांना जर पैसे घेतले, त्यांना जर सांगितलं गृह सचिवांसोबत, त्यांनी ऑर्डर केल्यानंतर ते लगेच कुठं तेवढं काम. एक फक्त गृहमंत्र्यासोबत, गृह सचिवांसोबत बैठक लावून पैकी जवळपास प्रॉपर्टी त्याच्या देण्याच्या पेक्षा डबल आहे. परंतु विषय असा आहे की अधिकारी
लागीन मोबाईल लागीन लागीन. ए राहुल, मागे घे ना रात्री.
भाऊ, पुरवठ्याचं जे पुरवठ्याच्या समित्या होताच जिल्ह्यात पुरवठ्याचा भ्रष्टाचार आहे.
काका, मागं घ्या.
हजार रुपये ऑनलाईनचे घेतात. नात्याने पालकमंत्री नात्याने तुम्ही घाला. आमचे प- इथं काहीच दक्षता कोणी लक्ष देत नाही ना. मग म्हणून सांगतो भाऊ तुम्हाला की सर्वसामान्य लोकांच्या रेशन कार्डाला कोणी तुम्ही लक्ष घाला भाऊ आता पालकमंत्री. हा, हा, घ्या तेवढं.
त्या ज्या जागा आहेत भाजपच्या एकशे साठ ते सत्तर लढवायची, मग अजित दादांना किती जागा राहतील?
<laughs> अजून जागा वाटपाच्या बाबतीमध्ये कुठेही काही ठरलेलं नाहीये. प्रत्येक अ, तीन पक्ष होतो आम्ही प्रमुख, बाकी मित्र पक्ष आहेत पण प्रमुख तीन पक्ष आम्ही आमची चाचपणी करतो आहे. आणि मला असं वाटतं की अ, एवढी गोष्ट नक्की आहे की आम्ही तिघ जण एकत्रितपणे लढणार आहोत. महायुतीनंच आम्ही त्या ठिकाणी विधानसभा निवडणार आहोत. आणि जागा वाटपाचा हा विषय आहे हा शेवटी दिल्लीला फायनल होईल. आमचे पक्षश्रेष्ठी जे आहेत ते ज्या बाबतीमध्ये शेवटचा निर्णय घेतील.
असं मनोज जरांगेंनी त्याचं आम्ही स्वागत करू असं बच्चू कडूंनी म्हटलंय आज.
बच्चू कडू काय म्हणले मला माहित नाही.
शरद पवार साहेबांनी हाके, भुजबळ आणि जरांगेची बैठक घेऊन अं, मराठा जो काही प्रश्न सुरू आहे याचा, तर तो मार्गी लावावा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. आपण त्याच्याकडे कसे बघता?
नाही, मला तर वाटतं म्हणजे आम्ही तर त्या दिवशी तोच प्रयत्न केला होता. आम्ही बैठक बोलवली सह्याद्रीवर गेल्या प- तीन आठवड्यापूर्वी, पंधरा वीस दिवसापूर्वी. आम्ही सर्व पक्षीय नेते आहेत त्यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, त्यांची बैठक लावली होती.
विरोधकांनी तर पाठच फिरवली, ते जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आले नाहीत. आणि म्हणून मला तेच वाटतं की हा पक्ष प्रश्न जो आहे हा सर्वांनी मिळून सोडवायचा आहे. यामुळे थोडा जातीय सलोखाही राहिला पाहिजे आणि त्या जाती जातीमध्ये जी तेढ निर्माण होते ती काही कुठेही या राज्याला, या देशाच्या हिताची नाहीये. आणि म्हणून आमचा प्रयत्न तोच होता. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री यांनी त्या दिवशी मिटिंग कॉल केलेली होती, पण दुर्दैवाने विरोधकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला, ते आले नाहीत. आणि एकीकडे बहिष्कारही टाकायचा आणि एकीकडे दुसरीकडे ही भाषा करायची, पण ते जर असं म्हटलं असेल पवार साहेब तर स्वागत आहे, त्यांनी प्रयत्न करावेत.
सखे सोयऱ्यांचा प्रश्न.
भाऊ, लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपयश आलं आणि दोन पक्ष फुटल्यानंतरची ही पहिली निवडणूक होती. जर पक्ष फुटले नसते तर भाजपाला कदाचित जास्त यश आलं असतं असं वाटतं तुम्हाला?
कारण जर तर राजकारण चालत नाही खरं म्हणजे. मी आता हे असं झालं असतं तसं झालं असतं, तसं झालं तर असं असं. आता जी प्राप्त परिस्थिती आहे त्यामध्ये ही गोष्ट निश्चित आहे की आम्ही काही ठिकाणी कमी पडलो, काही त्रुट्या काही चुका आमच्या त्या ठिकाणी झालेल्या असतील, तर त्यावर आम्ही सर्व <clears throat> विचार करतो आहोत. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मात्र अशी कुठली गफलत होणार नाही, कुठे आम्ही कमी पडणार नाही, यासाठी आमचा प्रयत्न आहे.
ते लोकसभेला चारशे प्लस जागांचा नारा दिला.
त्याच्यावरून आता संजय राऊत यांनी टीका केलेली आहे की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार, नटसम्राट यांनी हे नाटक चांगलं करतात, म्हणजे नाटकात जावं असं.
आता नटसम्राट कोण आहे राज्यामध्ये या सगळ्या लोकांना माहित आहे, कॉमेडी कोण करतं हे सर्वांना माहित आहे, नकलाकार कोण आहे हे सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून राऊतांनी याबाबत बोलले, लोक त्यांना चांगले ओळखून आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचं काम रोज करत राहावं सकाळ झाले.
अमित शहा पद्धतीचं वक्तव्य राऊतांनी केलेलं आहे.
हम्म
मोदींवर जे मोदींनी सत्तेवर आल्यानंतर शहांवर असलेले जे आरोप होते ते हटवले गेले.
मला वाटतं संजय राऊतांना न बोललेलं बोला, ते काहीही निरर्थक ते बोलत असतात, वाटेल तशी वायफाट बडबड करत असतात, काही बोलतात ते सकाळपासून, त्यांच्या जिभेला काही हाडच लागलेलं नाहीये. त्यामुळे मला वाटतं त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यावं हे काही मला योग्य वाटत नाही.
जे विमा जो आहे अनेक शेतकऱ्यांना गेल्या वर्षाचा देखील भेटलेला नाही, खूप मोठं नुकसान गेल्या वर्षी झालं होतं आणि यावेळेस देखील संख्या कमी झालेली विमा काढणाऱ्या याची त्याचमुळे झालेली, त्याबद्दल काय सांगाल? कारण मोदीकडे
नाही नाही निश्चित विम्याच्या बाबतीमध्ये विमा कंपन्यांना आता मी तर अगदी फार त्यांचं सगळी उलट तपासणी आम्ही घेतो आहोत. कालही लातूरला, नांदेडला मी बैठकीत होतो, त्याही ठिकाणी हा विषय होता, जळगावला हा विषय होता. खरं आहे, काही प्रमाणामध्ये विमा कंपन्या ज्या आहेत त्यांनी म्हणजे चुकीचे कामं ते करतायत, स्पष्ट सांगायचं झालं तर. आणि या बाबतीमध्ये कॅबिनेटमध्ये वारंवार चर्चा झाली, मंत्रिमंडळाच्या बैठकीत वारंवार चर्चा झाली, आम्ही मुख्यमंत्री मोदयांना त्या संदर्भामध्ये भेटलेलो आहोत, कृषी मंत्र्यांशी आम्ही वारंवार बोलतो आहोत. पण या संदर्भामध्ये आता थेट दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला जावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की खरं शेतकऱ्यावर काही प्रमाणामध्ये विमा कंपन्या अन्याय करतायत आणि त्यांना निश्चित वेठीवर आणण्यासाठी सरकार अगदी पूर्ण प्रयत्न करताय.
हो, साठी फडणवीस फडणवीस साहेबांकडून ऑफर होती असं अनिल देशमुखांनी म्हटलंय. समित कदम नावाचा जो व्यक्ती आहे तो माझ्याकडे पाच सहा वेळेस येऊन गेला असं अनिल कदम.
मला समजत नाही एवढ्या उशिरा शहाणपण कसं काय सुचलं अनिल देशमुखांना, इतके दिवस का ते गप्प होते?
बरेच दिवस झाले त्यांना बाहेर येऊन नाही, त्यांच्यावर आरोप होऊन ते आतमध्ये त्यावेळेला ते बोलले असते, पण आता हे सगळं नियोजनबद्ध चाललेलं आहे. मुद्दाम फडणवीस साहेबांना बदनाम करायचं, काहीतरी या शासनाला बदनाम करायचं, त्यासाठी त्यांचा हा केवलवाणा प्रयत्न चाललेला आहे. या उलट जी ती सीडी देवेंद्रजींनी त्या ठिकाणी ती रेकॉर्डिंग विधानसभेत दाखवलं होतं ते अनिल देशमुखांच्या विरोधातच होतं. अनिल देशमुखांना वारंवार मी म्हटलं होतं की तुम्ही अशा चुकीच्या गोष्टी करू नका. तीन वर्षे बारा दिवसांनी माझ्यावर जो गुन्हा दाखल झाला हा अनिल देशमुखांनी सांगितलं की माझ्यावर खूप प्रेशर होतं, मला माफ करा, माझ्या मनामध्ये पण नाही आहे, पण माझ्यावर खूप प्रेशर आहे, माझ्या मनात नाही आहे, हे आपण मला सांगितलं. आणि प्रवीण चव्हाण ॲडव्होकेट यांची जी सीडी काढली गेली किंवा कोणी जी काढली, कॅमेऱ्यामध्ये त्यांना बंद केलं, त्याच्यामध्ये त्यांनी वारंवार सांगितलं आहे अनिल देशमुख किती चांगले आहेत, अनिल देशमुख सगळ्या खोट्या गोष्टी करायला आपल्याला मदत करतायत, खोटे गुन्हे दाखल करायला अनिल देशमुख आपल्याकडे रेड कार्पेट आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अनिल देशमुख आपली बाजू आता वाचवण्यासाठी, कारण सी बी आयने सांगितलं आहे, सी बी आयच्या रिपोर्टमध्ये तत्कालीन आमचे जळगावचे एस पी आहेत मुंडे, त्यांनी सुद्धा सांगितलं की यांनी माझ्यावर किती प्रेशर आणलं खोटा गुन्हा करण्यासाठी, दाखल करण्यासाठी, आणि म्हणून त्यातून वाचण्यासाठी अनिल देशमुख आता देवेंद्रजींवर बिनबुडाचे आरोप करतायत, मला असं वाटतं.
असा आरोप विरोधकांकडून केला जातोय.
आता तुम्हीच आकडेवारी बघा, Maharashtra ला काय मिळालं काय नाही. विरोधकांचं तर कामच आहे आरोप करणं, पण Maharashtra ला खूप झुकतं माप या ठिकाणी मिळालेलं आहे. गेल्या काँग्रेसच्या जमान्यामध्ये काळामध्ये किती पैसे मिळाले आणि आज किती पैसे मिळत आहेत त्याच्यामध्ये किती पट फरक आहे हे आपण बघून घ्या. आणि म्हणून मला वाटतं की हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे, काहीतरी नरेटिव्ह फिक्स करायचं, Maharashtra ला कमी पैसे मिळाले, कमी पैसे मिळाले. मला वाटतं Maharashtra त सगळ्यात जास्त पैसे मिळालेले आहेत, हे आपण कागदपत्रावर बघा ना, रेकॉर्डवर बघा, आपण कोणाचं ऐकू नका.
महाजन.
Thank you.
भाऊ नेहमी.